शिक्षणाचं बोध आपल्याला बांधलं ते सर्वश्रेष्ठ सन्मान फुले सावित्रीबाई आपल्याला राज्य घट्ट दिली त्या राज्य घट्टने सर्वसामान्य माणसांना सन्मान दिला वंचित आणि साध्या लोकांना ज्या तर या आधार दिला सर्व जाती धर्मांना ज्या घटने भगिनीला आरक्षण मिळालं आणि त्याच आरक्षणाच्या गोष्टीवर आज नगराध्यक्ष पदावर महिला उभी राहिलेली आहे नगरसेवक म्हणून महिला उभ्या राहिलेल्या आहेत आणि म्हणून मला सांगावं लागेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा खरा मोठा या लोकशाहीचा अधिकार त्यांनी आपल्या सर्वांच्या हातात दिलेला आहे मी या सर्व महापुरुषांच्या चन्नावर नतमस्तक होतो ज्या शिवसेना या चार शब्दाला खर खर बाळासाहेबांनी जी सर्वसामान्यांची नाळ जपडली महाराष्ट्रामध्ये जी भूमिका मांडली अखंड हिंदुस्थानामध्ये आपण सर्वांना बरोबर घेऊन जा अशा पद्धतीची शिकवण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिले आज शिवसेना प्रमुख हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या असलेल्या सन्मानाच्या आणि त्यांच्या असलेल्या पक्षाच्या जबाबदारीचा शिवधनुष्य आपल्या सर्वांच्या खात्यावर आलेला आहे मला सांगावं लागेल की मधल्या काळामध्ये एक लाडी झाली एका बाजूला उमेदवार होते विधानसभेला <coughs> एका बाजूला महाविकास आघाडी एका बाजूला महायुती कुठेही धनुष्यमान निवडणुकीला मतदानाला यावे लोकसभेला लोकसभेला वोटिंगच्या असलेल्या मशीनवर धनुष्यमान नव्हतं यावेळेला पहिल्यांदा असं घडलं आणि विधानसभेला सुद्धा धनुष्यमान नव्हतं पण मी आपल्याला सांगतो माझ्यासारखा सर्वसाधारण फाटका माणूस हो। तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या मातीला भाडाला लावून तुमच्या प्रत्येकाच्या असलेल्या चरणावर नतमस्तक होऊन ज्या पद्धतीने निवडणुकीला मी सामोरं गेलो महाराष्ट्रामध्ये किल्ले शुरीला सन्मान मिळवून दिला माझ्या तमाम आमदार म्हणून मला पण ही अपक्षाची उमेदवारी केवळ जिंकली तर तिचा सन्मान झाला हेलिकॉप्टर आलं आज पुर हेलिकॉप्टर त्याचं कारण आहे त्याच कारण आहे शिवनदीवर भागवा फडकला सरासुराच्या रूपाने आपल्या सर्वांच्या आशीर्वाद आले त्यामुळे आज जो नगर पालिकेचा जो आपण पॅनल पाहतोय हा सर्व समावेशक आहे या असलेल्या आपल्या शिवधनुष्य पॅनल जो आपण बारकाईने पाहिला तर इथल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना आपण संधी दिलेली आहे कुठेही भेदभाव नाही कुठेही मनामध्ये मनभेद नाही काही लोक का मुद्दाम जातीवाद करतात या शहरामध्ये पण मी आपल्याला सांगतो जे शिवधनुष्य आम्ही खात्यावर घेतले या सर्वांच्या साक्षीने माझे मुस्लिम बांधव विकासाच्या दृष्टीने सगळ्यात जास्त बद्दल आमच्या नगराध्यक्ष पदक आणि नगरसेवक आला इथे हिंदू आणि मुसलमान दोन्ही जबाबदारीने वागत दोन हजार चौदाचा काळ वेगळा होता त्यावेळेला त्यावेळेला मुद्दामुली घडवल्या गेल्या काही लोकांकडून पण आता ते दिवस राहिलेले नाही जनता शाळे झालेली आहे जनता सुशिक्षित झालेली आहे जनता जबाबदार झालेली आहे त्यामुळे जो या मातीसाठी माणसांसाठी अडचणीसाठी समस्यांसाठी शहराच्या उत्कृष्टसाठी झटेल त्या त्या व्यक्तीलाच या नगराध्यक्ष पदावर बसण्याचा सन्मान मिळेल आठही उमेदवारामध्ये अतिशय सुंदर आणि चाळीस वर्ष त्या माणसाने या शहरासाठी सुखदुःख पाहिली मी ज्या वेळेला ना सय्यद वाड्यामध्ये आणि ज्या वेळेला त्याचा मोहरमचा सण असायचा त्या मोहरमच्या दुःखामध्ये सुद्धा एका बाजूला मी उभा असायचा तर दुसऱ्या बाजूला उभा असायचा एकही वर्ष त्यांनी मुस्लिम बांधवाचे कार्यक्रम सोडलेला आहे आणि त्याचबरोबर बरोबर प्रभू श्रीरामचंद्रचा कार्यक्रम असला आणि शिवजयंती असली गुढीपाडवा असला ये हा आमचा बापा काजळे खाद्यावर भगवा झेंडा घेऊन सतत काम करताना मी पाहिलेले आयुष्यभर त्यामुळे आपला उमेदवार जो आहे लोक काही काय ठिका करतात काही लोक त्यांना बदनाम करतात काही लोक त्यांच्या घरातली भांडणं आता रस्त्यावर लागलेली आहेत कोणाच्या घरात भांडत नाही हो। मी आमदार आहे माझ्या घरात सुद्धा भांडण आहे कोणाच्या घरात ना भांडत नाही शेवटी संसार म्हटला की भाडला, भाडला की हे भांडं लागणारच परंतु निवडणुकीच्या तोंडावर कोण छत्रपती शिवरायांच्या नावाचं राजकारण करत आहे कोणी कुटुंबातले हेवे दावे सांगायला सुरुवात करत पण मी आपल्याला सांगतो हे शहर फार हुशार हुशार लोकांचं शहर आहे जुन्नर शहर आता मी आपल्याला सांगतो ह्या वॉर्ड मध्ये आता मयूर भाबरांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे मयूर शिवाजीराव आणि दुसऱ्या बाजूला आमच्या भगिनी सौ सुवर्णताई श्रीकांत जाधव अर्थात पहिले शिवसेनेचे शाखा प्रमुख तालुका प्रमुख दौलतजी जाधव यांच्या कुटुंबाचा आम्ही सन्मान ठेवलेला आहे मी बोललो होतो जो जुना माणूस असेल तो जर सध्या शिवसेने म्हणून उमेदवारी घेत असेल आम्ही त्यांना पहिल्यांदा संधी देऊ अडचण काही असेल तर मी त्याच्या पाठीमागे उभी राहील परंतु नंतर या सगळ्या गोष्टी मागे पडल्या आणि हे तसे दोन्ही लोकचे आहेत म्हणजे आताचा जो उमेदवार आहे समोर तो आणि आपला उमेदवार मयूर हे दोन्ही तसे विधानसभेला पलीकडं होते आपल्याकडं नव्हते आम्हाला मान्य आहे पण दोघांपैकी एकाची चॉईस करायची जबाबदारी माझ्या खात्यावर आली आणि मला कळालं की हा मयुर सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी सदैव खाली आहे आपल्याला का खुलं सांगतो मी कधी आडपडदा ठेवत नाही राजकारणात खोट बोलून मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच खोट राजकारण करत नाही आम्हाला करायची हे सेवा आम्हाला हे शहर सौर ऊर्जे खाली आणायचे आणायचे ना महाराष्ट्र राज्याचा पहिला सौर ऊर्जेचं शहर कुठला असेल तर ते आमचं जुन्नर शहर असेल हे मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे सर्व चौकात सीसीटीव्ही नावायचे ना सर्व चौकामध्ये सीसीटीव्ही ग्रामीण मधल्या शहरांमध्ये सगळ्यात चांगला सीसीटीव्हीचा जाळा आम्ही विणणार आहोत तिसरी गोष्ट हे सगळ्या जेवढ्या खांबल्या बघा हे व्हायरे हे तारा या सगळ्या हे काय तारा आहे त्या पावसामुळे कधी धोकादायती आपल्या सर्वांना मी खूप बारीक विचार करतो हुशाराचा हे सगळे असलेले टोटल शहरातले खांब हे खांब एका बाजूला वाकलेत हे सगळे खांबले हे धोकादायक झालेले सगळ्या तारा विस्कळीत झालेली सगळी चैन हे सगळं काढणार आणि लावून आम्ही पास आउट करणार कॅमल टाकून शहर बदलायचं आहे शहर चकाचक करायचं आहे ही जी चुन्नरची पहिली प्रवीण वेस आहे ते आम्ही डिमॉलिश करणार ते आम्ही डिमॉलिश करणार हे मागे थांबणार हे आम्ही डिमॉलिश करणार आणि डिमॉलिश करून आम्ही ही वेस्ट हा महाद्वार हा एक महाद्वार आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पाठीमागे नवीन महाद्वार असे दोन महाद्वार आम्ही एक वर्षाच्या आतमध्ये उभे करतात चांगले आम्ही आपल्याला शुद्ध आणि उच्च दाबाचं पाणी देणार उच्च दाबाचं पाणी म्हणजे तुम्हाला ते पाणी पोचलं पाहिजे ट्रिपल फिल्कर आणि आपले सगळे आता इथं पण म्हणतात राजकारण कोण करतं अहो काय माणसाने किती खोटं बोलाव असं हो। खोटं बोलून कुराला सत्ता मिळत नाही अहो खोटं बोलून तुम्हाला तीन नंबरला पाठवलं लोकांनी किती नंबरला शिवाजीराव त्याला बातमी देऊ द्या भिडबंड करू <laughs> <laughs> खोटं बोलाव खोट बोलवण आपण तीन नंबरला गेलात आपण काय म्हटलात इथले मंदिराचे इथल्या मस्जिदांचे इथल्या स्थळांचे हे सगळे विकास कामाचे पैसे अडकून राहिले होय अडकून राहिले पण कुणाच्या काळात तुमच्याच काळात तुम ना मी आपल्याला सांगतो तुमच्या काळाच्या अडकून राहिले ना ते बाहेर काढून त्याला सरळ करायचं काम शिवसेना करायला एवढं मी तुम्हाला सांगतो खाना असेल कब्रस्तान असतील सर्व धर्माची मंदिरं असतील त्याचे सभामंडप असतील समाज मंदिर असतील ही सगळी राहिलेली काम आपण पूर्ण करू अव काम पूर्ण करायला हिंमत लागतंय काम पूर्ण करायला ध्यास लागतो आणि काम करायला चोवीस तास म्हणून जागा लागतो हे सहाच्या पुढे यांचे मोबाईल बंद होतात किती सहाच्या पुढे मोबाईल बंद घोडे फरार टांगा पलटी टांगा पलटी त्याचा सहाच्या पुढे टांगा पलटी मग कुणाला अपघात झाला यांना माहित नाही ना नाही ना ना लोकांना त्रास झाला यांना काही सहाच्या पुढं माहित नाही कारण सहाच्या यांची दुनिया बदलते सहाच्या पुढे हे छंदरी दुनियात जातात नवीन दुनियात जातात आम्हाला एकच कळत सर्वसामान्य माणसाचा ध्यास त्यांचा विकास त्यांच्या अडचणी या शहराचा मी अजून एक निर्णय केलेला आहे मी आपल्याला सांगतो मी फिरलोय पाय सगळे घर चार नंबर फिरलो ना, फिर ना, ओ, ओ। हो ना मी सगळा मला मुस्लिम मानव बोलले भेटले मला सर्व सामान्य माणसं भेटले माझ्या गळ्यामध्ये रडून बोलले दादा खूप त्रास येऊ आम्हाला या मच्छरांचा उघड्या कटरांचा पाणी जात नाही इथून मी आपल्याला शिवाय देवीच्या साक्षरेला तोड करून सांगतो या शहरामध्ये शंभर टक्के गटर योजना पूर्ण केली जाईल शंभर टक्के आपण सर्व आता तयार झालेले आहेत आपल्या लोक भडकवतील आपल्याला काय वेगळं वेगळं सांगतील निवडणूक चारच दिवसाची असते पण प्रश्न आयुष्याचा आहे प्रश्न पाच वर्षाचा आहे पाच वर्ष स्वपा काढ गं बाबा पाच वर्ष मोठा काळ आहे हे आता मोठे मोठे पैसे घेऊन तुमच्याकडे येतील मोठे मोठ्या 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 नोटा घेऊन येतील महात्मा गांधी तुम्ही ओळख ना महात्मा गांधी आपल्याला राष्ट्रपिता ते आता महात्मा गांधी साहेबांना घेऊन येतील तुमच्याकडे आणि सांगतील जरा आता आमचा विचार करा जी माणसं सर्वसामान्य जनतेमध्ये येणार नाहीत समोरचा उमेदवार सुद्धा ह्या वॉर्ड मध्ये आता निवडणुकीमध्ये लोक विचारलं <laughs> आपण <आगे> कोण <जा भाई। laughs> पाच वर्षातून पहिल्यांदा बाहेर आले आणि त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी त्यांना केवळ पैशासाठी मोर्खा <laughs> ना आशिष नाही आमची ढवडी खाली पिवडी <laughs> माहित आहे कोण काय करत आम्हाला माहित आहे तुम्ही कशाला त्यांना गणपतीला आरतीला नाही लोकांमध्ये नाही चिंतेमध्ये नाही सुखात नाही दुखात नाही मैत्रीत नाही दशकेत नाही शेजारच्या पण माहित नाही त्यामुळे तुम्ही कितीही बाहेरून माणसं आणून जरी रॅली काढली तरी माझी चार नंबरची जनता तुमच्या रॅलीला उत्तर दिल्याशिवाय अरे खिच अरे खीच अरे खिच घेतात अरे खीच के मी आपल्याला खात्रीपणे सांगतो या शिवभूमीवर आम्ही ऐक्याचा झेंडा म्हणजेच त्यागाचा भगवा झेंडा फडकून शिवाजी मी राहणार एवढा हो विश्वास आपल्याला आपण सर्वजण तयारीला लागा गाळ बसू नका रात्र वैऱ्याची आहे जो महात्मा गांधी देईल तो हातात घ्या सोडू नका सोडणे का नाही छोडणे का नाही महात्मा गांधी को भी देणे का और झुकेगा नाही सालाच्या सोबत झुकायचा सुद्धा नाही आपली आन बाण आणि शान आपला स्वाभिमान आपण कुणासमोर ठेवणार नाही जो काम करेगा ते म्हणतात ना आमचे एकनाथ शिंदे साहेब नेहमी म्हणतात अभी राजा का बेटा राजा नाही होगा अभी राजा का बेटा राजा नाही होगा जो काम करेगा वो राजा होगा ए, जो काम करेगा वो राजा होगा मी आपला सेवक आमदार हा शब्द मागे आपला माणूस आपल्याला शब्द देतो आयुष्याची आम्ही माती करू पण जुन्नर शहराच सोनं केल्याशिवाय आमचे नगरसेवक शांत राहणार आपल्या सर्वांना विश्वास देतो ही एवढी मोठी रॅली आपण आणलेली आहे आणि खर तर ही बाहेरची नाही ही कुठली आहे स्थानिक आहे ही घराघरातून माणसं बाहेर पडली आहेत आणि आता यातला यातला कुठलाच माणूस हे पिकेगा नाही हे पिकेगा नाही हे रुकेगा नाही और हटे का आपल्या सर्वांना या विजय उत्सवाच्या शुभेच्छा देतो घाल बसू नका तीन तारखेचा विजय मात्र तुमच्या खांद्यावर ठेवतो तुमच्या चरणावर नतमस्तक होतो आणि माझ्या असलेल्या सगळ्या उमेदवारांची आठ बाण शान तुमच्या खांद्यावर ठेवतो आणि माझ्या शब्दाला विराम देऊन धनुष्य बाणाच्या चिन्हावरचा समोरचं पटन लागव प्रचंड मताधिकारी विजय करा विजयी करा विजय करा खेच घेता खेच घेता खेच घेता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा साहेबा आंबेडकरांचा सावित्रीबाईंचा आई जिजाऊ मातेचा महात्मा हो महात्मा जोतिबा फुले यांचा आणि माझ्या जुन्नरच्या जनतेचा अरे माझ्या जुन्नरच्या जनतेचा हा विजय आम्ही घेतला शिवराणांचा हितचा जय महाराष्ट्राचा शिवरायाचा